जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आपण पाहू शकता ही गटराची झाकणं अतिशय उत्तमरित्या बसवलेली आहे तिथे. त्याबद्दल आधी महानगरपालिकेचे खूप खूप आभार, महानगरपालिका जूचंद्र यांचे. पण इथे काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? इथे का काम झालं नाही? इथे झाकणांची पद्धत बघा कशी लागलेली आहे. हे बघा, पाहू शकता. इथे पण अतिशय उत्तमरित्या काम करा ना. हे पहा, इथे पण चांगल्या प्रकारे सिमेंट कॉन्क्रीट करून चांगल्या पद्धतीचं काम करायला काय होत आहे? करून टाका ना. का हा एरिया असं मी काय मतदारसंघ नाही का तुमचा? का मतदार बघूनच कामं करता? पहा, इथे पण चांगलं काम करून टाका. त्या पद्धतीच्या रोड आणि इकडे पण चांगलं काम करून टाका. गटाराची झाकणं वगैरे व्यवस्थित करून टाका. एक विनंती आहे महानगरपालिका जुचंद्रला. पाहू शकता, तिथला पण एरिया जरा सुधरवून टाका. जर त्या ठिकाणी सुधरवता तर सर आपले व्हिडिओ केल्यावर. पाहू शकता, इथे पण चांगला रस्ता चांगला बनवून टाका. वर खाली झाकणं आहेत, पाहू शकता. एकदम पुढेपर्यंत बघा, आता मी जात नाही पुढेपर्यंत, पण मग जरा इथे पण चांगलं काम करून टाका. पाहू शकता, पहा, हा बघा, हा पत्र्याचा निघालेला कोपरा कोणाच्या पायात घुसेल, कधी अपघात होईल, तर याकडे जरा लक्ष पुरवा. आणि आता हा पूर्ण रस्ता चांगला करून टाका. एक विनंती आहे, एक विनंती आहे तुम्हाला की हा रस्ता पण सुधरवून टाका, एरिया जरा चांगला करा. पाहू शकता, पहा पुढेपर्यंत सिमेंटचा चांगला कोबा वगैरे करून चांगल्या पद्धतीने हा रस्ता पण याचा वर खाली जी झाकणं आहेत ते चांगल्या पद्धतीने सुधारण्यासाठी प्रयत्न करा जरा पुढेपर्यंत. कारण उद्या इथे मोठा अपघात होऊ शकतो, कारण झाकणं कधी खाली गेली तर हा पण विचार करा. आणि पुढेपर्यंत चांगला जरा होऊ दे काम. आता बराच चालत आलो आहे मी. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आणि व्यवस्थित ब्लॉक नाही तर सिमेंटचा कोबा करून व्यवस्थित काम करा. जय महाराष्ट्र.